अयोध्येत राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त तळा बाजारपेठात काढण्यात आलेल्या शोभायात्रेचा उत्साह शिगेला पोहोचला असल्याचे चित्र पाहायला मिळाले. यावेळी तालुक्यातील सर्व रामभक्त रामरंगी रंगले होते. तसेच तळा बाजारपेठेतून काढण्यात आलेल्या शोभायात्रेत रामभक्तांच्या मोठ्या प्रमाणावर सहभागाने संपूर्ण बाजारपेठ भगवेमय झाल्याचे चित्र पाहायला मिळाले. राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त तळा बाजारपेठेत राम भक्तांकडून शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी राम भक्तांकडून बाजारपेठेतील रस्त्यांवर रांगोळी काढण्यात आली होती. तसेच शोभायात्रेसाठी श्रीरामाच्या प्रतिमेसह आकर्षक गाडी सजविण्यात आली होती, ज्यामध्ये लहान मुलांनी प्रभू श्रीराम, लक्ष्मण, सीता व हनुमानाची वेशभूषा साकारली होती. सायंकाळी 4 वाजता शहरातील बळीच्या नाक्यापासून शोभायात्रेला सुरुवात झाली. या शोभायात्रेत राम भक्तांनी पारंपरिक वेशभूषेत डोक्यावर भगव्या टोप्या परिधान केल्या होत्या. तसेच हाती श्रीरामाचे भगवे ध्वज घेऊन डीजेच्या तालावर राम भक्त शोभायात्रेत सहभागी झाले होते. सायंकाळी 7च्या दरम्यान राम मंदिरात महाआरती झाल्यानंतर शोभायात्रेची सांगता करण्यात आली. vista news मराठीसाठी तळा प्रतिनिधी श्रीकांत नांदगावकर.
तुम्ही पाहत आहात vista news marathi.